मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथासार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज खूप छान आणि सुंदर एक छोटीशी कथा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ती तुम्हाला नक्की आवडेल मी अशी आशा करते. चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला आणि नवीन आपल्या विषयाला. तर आज आपला विषय असा आहे की अचानक आलेले वादळ. आता तुम्ही म्हणाल मॅडम नेमकं अचानक आलेले वादळ म्हणजे नेमकं काय? तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, मी असं म्हणत नाही की कोणाच्या तरी आयुष्यात येतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं कुठल्या ना कुठल्या प्रकारे एक अचानक असं वादळ येतं आणि ते होत्याचं नव्हतं करून आपलं आयुष्य बदलून टाकतं. मग मित्रांनो, आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? आपण सगळ्यात प्रथम ज्या वादळ यायचं, वादळ येण्याआधी त्याला आपण थांबवू शकतो. कारण कसं थांबवू शकतो मित्रांनो, की आपण काही दृष्टीने जर चांगल्या लेवलवरती असेल, चांगला आपल्याकडे पैसा पाणी असेल किंवा काही आपण स्टॉक करून ठेवलेला असेल, तर मग आपण असलं कुठलंही संकट आलं तरी त्याच्यातून आपण स्वतःला वाचवू शकतो. तर मित्रांनो, ही एक कथा आहे जी काय रमेश आणि मनीषा या दोघांची कथा आहे. तर बघा, ह्या दोघांचं अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत ते लहानपणीच ते एकत्र शाळेत होते. त्यांचं शिक्षणही एकाच ठिकाणी झालं आणि शिक्षण जसं त्यांचं वाढत वाढत गेलं तसे ते त्यांची मैत्री अगदी घट्ट होत गेली. त्यांना कळायला लागलं. मग ते कॉलेजला गेले, एकमेकांच्या प्रेमात पडले. प्रेमात पडल्याच्या नंतर त्यांना असं कुठंतरी एकमेकांचा सहवास हवा हवासा वाटू लागला. मग त्या सहवासामध्ये त्यांना कुठेतरी त्यांना एकत्र यायचं होतं, एकत्र राहायचं होतं, एकत्र आयुष्य जगायचं होतं. पण बघा, म्हणतात ना नियतीचा खेळ, जे म्हणतात ना वादळ यायचं असतं, तसं वादळ त्यांच्या आयुष्यात एकदाच आलं आणि होत्याचं नव्हतं करून गेलं. मग बघा, वादळ नेमकं काय कसं आलं? तर त्यांनी ठरवलं आपण लग्न करायचं, त्यांनी लग्न केलं. त्यांनी त्यांचं सगळं डिसिजन होतं ते त्यांनी त्यांच्या मनानुसार केलं. घरातल्यांना त्यांनी मध्यस्थी घेतलं नाही. आणि मग कुठेतरी लग्न झाल्याच्या नंतर म्हणतात ना, तर आपल्या इकडे तरी घाईघाई बहुतेक कुटुंबामध्ये की लव्ह मॅरेज हे स्वीकारलं जात नाही. मग तसंच त्यांचंही झालं, कुठेतरी लव्ह मॅरेज हे स्वीकारलं गेलं नाही आणि मग त्यांना कुठेतरी बाहेर दुसरीकडे जाऊन राहावं लागलं. जेव्हा त्यांनी त्यांचा संसार थाटला, संसार थाटल्याच्या नंतर अगदी काही सुखाने चाललं होतं. दोघांचेही जॉब चांगले होते, चांगले पैसेही कमवत होते. एक कमीत कमी 3 ते 4 वर्ष झालं. 3-4 वर्षांनी असं म्हणतात ना की नियतीचा खेळ, त्यात तिला एक मुलगी झाली, मनीषाला एक मुलगी झाली, खूप छान होती, सुंदर होती, गोंडस होती, दिसायला अशी एकदम बाळशीदार होती. तर मग त्यांचं असं करता करता एकामागून एक दिवस निघून जात होते आणि ती बाळही मोठं होत होतं, पण वादळ आलं आणि त्यांचं होत्याचं नव्हतं करून गेलं. ज्यावेळेस मनीषाला कॅन्सर झालेला आहे असं कळल्याच्या नंतर रमेशची तर एकदम पायाखालची जमीनच सरकली, कारण त्याला धक्का बसला की आत्ता नेमकं करायचं काय. आत्तापर्यंत शिक्षणामध्ये गेलं, आपल्याला नंतर घरातल्याने साथ दिली नाही, कुठेतरी 3-4 वर्ष आपले आयुष्य आपण जगलो आणि तेच आता आपलं आयुष्य समजून आता आपल्याला पुढे जावं लागणार, हा विचाराने तो एकदम रडू लागला. त्याला एकदम टेन्शन आलं, तो डिप्रेशनमध्ये गेला. पण आता त्याला कुठेतरी सावरायचं होता, कारण आता त्याला फक्त त्याच्या साथीची गरज होती. मग आता त्याला नेमकं काय करावं लागेल? त्यांनी मनीषाला चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. मग आता ट्रीटमेंट घेण्यासाठी आता त्या बाळाला बघण्यासाठी कोण नाही, मनीषाकडे लक्ष देण्यासाठी कोण नाही, नेमकं काय करायचं, आता कसं आपलं आयुष्य जगायचं, हा प्रश्न त्याच्या पुढे वेळोवेळी पडत होता. तरीही त्यांनी कुठेतरी स्वतःला सावरलं, सावरून मनीषावरती वेळोवेळी ट्रीटमेंट घेतली. असं करता करता त्यांचे 4 ते 5 वर्ष त्या ट्रीटमेंटमध्ये गेले. पण रमेशला कुठेतरी जॉब सोडून तो घरी राहू लागला. मग आता ना नातेवाईकांमध्ये ना घरच्यांमध्ये जे काही थोडेफार लोन होते, लोन वगैरे काढून त्याला असं वाटलं की मनीषा कुठेतरी चांगली होईल, ती जिवंत राहील, आयुष्यभर मला साथ देईल. पण तसं मात्र काही झालं नाही मित्रांनो. मनीषा त्याला अर्ध्यातच सोडून गेले. त्याचं जे 3-4 वर्षाचीच लाईफ होती तेवढीच होती. आता तो आणि त्याच्या मुलीला दोघांनाही ते पुढे आयुष्य त्यांना जगायचं होतं. मग आता त्याच्यासाठी मला सांगा किती कसरत करावी लागेल, किती मेहनत घ्यावं लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. असं असतं की आयुष्यामध्ये कधी ना कधी असं एक वादळ येतं की ते होत्याचं नव्हतं करून जातं. त्याच्यासाठी आपल्यासोबत आपल्या घरातले कोणी ना कोणी पाहिजे, आपले मित्रमंडळी पाहिजे. नुसतं आपणच आपलं जर घोडं पुढं घेऊन गेलं तर अशी वेळ मित्रांनो माणसावरती येते, तर अशी वेळच कुठेतरी थांबवली पाहिजे. याच्यापासून स्वतःला कुठेतरी वाचवलं पाहिजे आणि स्वतःवरती कुठेतरी वेगळ्या पद्धतीने आपण आपलं आयुष्य चांगल्या लेवलला जगायला शिकलं पाहिजे. त्याच वेळेस खरं म्हणाल की आपले जे आयुष्याची जी दिशा आहे ती आपण बदललेली आहे. तर मित्रांनो, वादळ हे आयुष्यामध्ये कसं आणि कधी येईल हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणूनच सांगते, आपण आयुष्य जगताना आपण विचार करूनच जगलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला जर माझी ही छोटीशी कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, त्यावेळेस वेगळा विषय, नवीन व्हिडिओ. तर बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही मराठी कथा सार पाहायला विसरू नका बरं का.